तर वस्तू विनिमयामध्ये असलेल्या अडचणी दूर करून विनिमयाचे व्यवहार सुरळीत होण्यासाठी ज्या वस्तूचा शोध लागला किंवा ज्या वस्तूचा वापर केला जातो त्याला मुद्रा असं म्हटलं जातं एका सोप्या भाषेमध्ये. परंतु त्याची व्याख्या करत असताना म्हटलं जातं की विनिमय माध्यम या ठिकाणी दिलेलं आहे. विनिमय माध्यम म्हणजे देण्या घेण्याचे व्यवहार, मूल्यमापन, मूल्य संग्राहक व उधारीचे देणे फेडण्याचे साधन म्हणून ज्या वस्तूला विस्तृत क्षेत्रात सामान्य स्वीकृती मिळाली ती वस्तू म्हणजे पैसा होय किंवा मुद्रा होय. ओके, तर अशी ही मुद्रा, या मुद्रेचे काही प्रकार पाडले जातात. या मुद्रेचे प्रकार आपण बघू. तर मुद्रेचे अनेक प्रकार पडतात. त्यातलं पहिलं आहे विधिग्राह्य मुद्रा. मुद्रेच्या प्रकाराचा पहिला प्रकार आहे विधिग्राह्य मुद्रा. विधिग्राह्य मुद्रा या शब्दाचाच अर्थ आहे विधी म्हणजे कायदा, ज्याला कायद्याचा आधार असतो अशी मुद्रा, ज्याला कायद्याचा आधार असतो अशी मुद्रा किंवा असा पैसा. ओके, तर त्याला म्हटलं जातं विधिग्राह्य मुद्रा. आता या विधिग्राह्य मुद्रेचे सुद्धा दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला आहे एक अ कागदी मुद्रा. कागदी मुद्रा किंवा ज्याला पेपर मनी असं म्हटलं जातं. ज्या नोटा आपण पाहतो बघतो त्या नोटांचा समावेश यामध्ये झालेला असतो. ओके, तर हे या ठिकाणी दिसत आहे आपल्याला कागदी मुद्रा आपण नेहमीच पाहत असतो, आपण त्याचा वापरही करत असतो, त्यामुळे याच्या बाबतीमध्ये विशेष असं सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. परंतु याला विधिग्राह्य मुद्रा असं म्हटलं जातं कारण ही जी मुद्रा आहे ही सरकार किंवा सरकारच्या वतीने काम करणारी एखादी संस्था, जसं भारतामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या संस्थेला किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला ह्या कागदी मुद्रा तयार करून त्या निर्गमित करण्याचा अधिकार सरकारने दिलेला आहे किंवा कायद्याने दिलेला आहे आणि म्हणून त्याला कागदी मुद्रा असं म्हटलं जातं. या रॅग पेपर पासून तयार केल्या जातात. याच्यासाठी एक स्पेशल किंवा वेगळ्या प्रकारचा कागद असतो, हा कागदापासून तयार केला जातो, ज्याला रॅग पेपर असं म्हटलं जातं. शक्यतो पाण्यामध्ये भिजल्यानंतर सुद्धा त्या नोटा शक्यतो खराब होत नाही किंवा त्याचा रंग सुद्धा जात नाही. ओके, इतर साध्या कागदावर जर का आपण ते तयार करून कुठलाही रंग जर का असला तर तो निघून जाईल, परंतु या नोटांचा किंवा या मुद्रेचा रंग मात्र जात नाही किंवा त्या खराब सुद्धा होत नाही सहसा. ओके, तर अशा प्रकारे ही पहिली विधिग्राह्य मुद्रेतली पहिला प्रकार आहे त्यातला कागदी मुद्रा. ओके, याला पेपर मनी असं सुद्धा म्हटलं थोडंसं. त्यानंतर आहे दुसरं धातू मुद्रा. धातू म्हणजे कुठल्या तरी एखाद्या धातूपासून तयार होणारी मुद्रा. ओके, तर ह्या सुद्धा आपण बऱ्याच मुद्रा पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला समोर पण दिसत आहेत ज्या धातू मुद्रा आहेत. यातल्या काही मुद्रा या चलन बाह्य झालेल्या आहेत. चलन बाह्य म्हणजे काय, तर ह्या ज्या काही मुद्रा दिसत आहेत आपल्याला, पाच पैशाचं नाणं आहे, दहा पैसे आहे, वीस पैसे आहे, ह्या आता सध्या आपल्याला व्यवहारामध्ये दिसत नाही, कारण त्या आता चलन बाह्य झालेल्या आहेत. कायद्याने त्याला बंधन घातलेलं आहे असं आपल्याला म्हणता येत नाही, कारण त्या व्यवहारातून बाद झालेल्या आहेत, चलनातून चलन बाह्य झालेल्या आहेत, परंतु कायद्याने मात्र त्या बंद झालेल्या नाही. कायद्याने जर बंद करायचं असलं तर सरकार किंवा रिझर्व्ह बँक तशा पद्धतीचा कायदा तयार करत असते. कधी कधी अफवा पण अशी मिळालेली असते की हा जो दहा रुपयाचा कॉईन आहे हा सुद्धा मध्ये काही मधल्या काही काळामध्ये लोक घेत नव्हते, कारण त्याच्यावर बॅन आलं असं अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आली होती, परंतु ते चुकीचं आहे. ओके, तर परंतु व्यवहारात मध्ये ह्या जुन्या मुद्रा दिसत नाही. ह्या ही एक जुनं अगदी तांब्याचं नाणं आहे, खूप जुन्या काळात असलेलं हे आहे. ह्या पण जुन्या जुने नाणी आहेत, हे हे पण जुने नाणी आहेत, एक पैसा दोन पैसे प्रकारे अशा प्रकारे. ओके, तर हे ही गोल्ड गोल्डन नाणी आहे जुन्या काळातली. ओके, पण अशा प्रकारच्या ह्या ज्या मुद्रा आहेत याचा काही इतिहास आहे. लोक सोन्याचे नाणे होते, चांदीचे नाणे होते, कालांतराने त्यांचे मूल्य वाढायचे, मग लोक ते वितळवून टाकायचे. त्यामुळे मग अशा प्रकारचे सोने आणि चांदी अशा प्रकारच्या मौल्यवान वस्तूपासून जे नाणी तयार व्हायला लागल्या त्या नंतर बंद झाल्या आणि साध्या धातूपासून काही नाणी तयार व्हायला लागले. ओके, त्यात त्याचा वेगळा इतिहास आहे आपल्याला माहिती आहे, पण याला म्हटलं जातं धातू मुद्रा, ज्या एखाद्या कुठल्याही धातूपासून तयार केले जातात. आणि प्रत्येक देशाच्या धातू मुद्रा ह्या सुद्धा वेगवेगळ्या असतात. धातू मुद्रा म्हणूनच नाही तर पेपर मुद्रा सुद्धा प्रत्येक देशाची करन्सी ही वेगळी असते, दिसायला पण वेगळी असते, त्याचा रंग, डिझाईन इत्यादी सगळंच वेगवेगळं असते. तर अशा प्रकारची ही धातू मुद्रा ही भारतीय मुद्रा आहे, हे आपल्याला माहिती आहे, दिसत आहे. ओके, तर हे झालं विधिग्राह्य मुद्रा आहे का, याला सुद्धा कायद्याचा आधार आहे, या मुद्रेला सुद्धा कायद्याचा आधार आहे. ओके, तर अशा प्रकारे विधिग्राह्य मुद्रेचे हे दोन प्रकार. त्यानंतर आहे <clears throat> प्रत्यय मुद्रा. प्रत्यय मुद्रा प्रत्यय मुद्रा म्हणजे अं, व्यापारी अधिकोष त्यांच्याकडे असलेल्या रोख ठेवीच्या प्रमाणात काही ठेवी निर्माण करतात आणि मग ते कर्ज म्हणून ग्राहकाला देतात. अर्थात व्यापारी अधिकोषांकडे जी रोख रक्कम असेल त्या रोख रकमेच्या आधारावर काही रक्कम तयार करून अर्थात ती कर्ज म्हणून एखाद्या ग्राहकाला देतात. तर या प्रत्यय निर्मितीची ही जी प्रक्रिया वगैरे आहे हे आपण व्यापारी अधिकोष त्यांची कार्य याचा अभ्यास जेव्हा आपण करू तेव्हा त्याचा अभ्यास आपण पुढे पाहणार आहोत. परंतु पेपर किंवा प्रत्यय मुद्रा म्हणजे काय, तर एखाद्या वेळेस अशा अशा वेळेस व्यापारी अधिकोष हे एखाद्या ग्राहकाला कर्ज देतात आणि हे कर्ज देत असताना त्याला ती रक्कम नगदी किंवा रोख स्वरूपात देत नाही, तर ती रक्कम त्याच्या अकाउंटमध्ये जमा केली जाते आणि ही रक्कम चेकच्या सहाय्याने त्याला विड्रॉल करण्याचा अधिकार दिला जातो. म्हणजे तो काय करतो, त्याला जर ती रक्कम काढायची असेल तर तो दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने चेक देतो आणि मग याच्या अकाउंटमधून तेवढी रक्कम मायनस होते आणि ती दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये ती जमा होते आणि म्हणून त्याला म्हटलं जातं प्रत्यय मुद्रा. या ठिकाणी कागद तोच असतो, हा पेपर आहे, चेक ज्याला म्हटलं जातं, चेक किंवा धनादेश त्याला म्हटलं जातो. तो ज्या व्यक्तीला रक्कम द्यायची असेल त्या व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी लिहिलं जाते या ठिकाणी आणि त्याला जेवढी रक्कम द्यायची असेल तेवढी रक्कम या ठिकाणी टाकली जाते, आकड्यामध्ये आणि या आकड्यामध्ये आणि अक्षरामध्ये, अशा प्रकारे ती रक्कम त्या ठिकाणी टाकली जाते आणि नंतर ती रक्कम त्या व्यक्तीच्या अकाउंटमधून मायनस होऊन ज्या व्यक्तीला तो चेक दिला असेल, धनादेश दिला असेल त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ती जमा होते तेवढी रक्कम. परंतु या ठिकाणी रोख रकमेचा वापर कसल्याही कुठेही या पद्धतीने केला जात नाही. तर अशा पद्धतीने हे मुद्रा किंवा पैशाचा दुसरा प्रकार ज्याला म्हटलं जातं प्रत्यय मुद्रा. ओके, तर या प्रत्यय मुद्रेची निर्मिती वगैरेचा जो भाग आहे पुढे आपण व्यापारी अधिकोषांचे कार्य वगैरे अभ्यासणार आहे त्यावेळेस आपण हा ओके. त्यानंतर आहे अं, हे आपण पाहिलेलं आहे धनादेश. त्यामध्ये हा पहिला झाला धनादेश, याचा पहिला प्रत्यय मुद्रेचा पहिला. यातला दुसरा अजून सांगता येतो की ई पैसा किंवा अदृश्य पैसा. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पैशाचा, प्रत्यक्ष पैशाचा वापर होत नाही, ना रोख मनी ना मुद्रा दिली जात, म्हणजे नोटा पण दिल्या जात नाही आणि धातूच्या नाणी पण दिल्या जात नाही. ई पैसा किंवा अदृश्य पैसा ज्याला म्हटलं जातं, हा जो पैसा आहे किंवा हा जो व्यवहार आहे, मोबाईल आहे, कम्प्युटर आहे, इंटरनेट आहे इत्यादीच्या माध्यमातून एका व्यक्तीच्या खात्यातून दुसऱ्या व्यक्तीच्या खात्यामध्ये ती हस्तांतरित केली जाते. आपण ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि आता या सगळ्या गोष्टीशी आपण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची अनुभव पण आलेला आहे. आपण सगळेजण या गोष्टीच्या माध्यमातून व्यवहार पण करत आहोत. ओके, म्हणजे आपल्या खात्यामध्ये जे जी रक्कम आहे ही रक्कम एक आकडा त्या याच्यामध्ये टाकला, मोबाईलच्या याच्यामध्ये किंवा इंटरनेट बँकिंग मध्ये आपण त्या पद्धतीने जर का ती प्रोसेस केली तर आपल्या अकाउंट मधून तेवढी रक्कम ऑटोमॅटिक कमी होते आणि ज्या व्यक्तीला ती द्यायची असेल त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये किंवा खात्यामध्ये ती जमा होते. ओके, या ठिकाणी हा पैसा दिसत नाही म्हणून त्याला अदृश्य पैसा किंवा असं म्हटलं जातं किंवा ई पैसा, ई पैसा असं म्हटलं जातं, कारण तो इंटरनेट, कम्प्युटर, मोबाईलच्या माध्यमातून तो एका व्यक्तीच्या अकाउंटमधून दुसऱ्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जातो. यामध्ये एटीएम का एटीएम कार्डचा वापर असला तर डेबिट कार्ड, एटीएम कार्ड म्हणून नाही, त्याला डेबिट कार्ड असं म्हटलं जाईल. आजकाल एटीएम आणि डेबिट कार्ड दोन्ही एकच असतात, फक्त त्याचा वापर आपण त्या पद्धतीने केला केला जातो. त्या ठिकाणी खरेदीचे व्यवहार पण केले जातात, परंतु कुठल्याही प्रकारे पैशाचा वापर होत नाही. फक्त एक आकडेमोड केली जाते, आकडेमोड केली जाते. म्हणजे माझ्या अकाउंट मधून शंभर रुपये तुम्हाला द्यायचे असतील तर मी फक्त ती प्रोसेस करतो, शंभर रुपयाचा आकडा टाकतो. गुगल पे आपल्याला माहिती आहे, फोन पे आपल्याला माहिती आहे, अशा पद्धतीने भीम ऍप आहे, युपीआय आदी युपीआय आहेत. त्या सर्व प्रकारच्या साधनांचा किंवा ऍपचा वापर करून अशा प्रकारचे व्यवहार आता आपण करत आलेलो आहे किंवा करतो आहे. तर अशा प्रकारे हा ई पैसा याचा याला सुद्धा आपण प्रत्यय मुद्रा असं म्हणता येईल. ओके, तर अशा प्रकारे हे मुद्रेचे प्रकार आपल्याला सांगता येतात. ओके, तर मुद्रेचे प्रामुख्याने दोन प्रकार, एक म्हणजे विधिग्राह्य मुद्रा, विधिग्राह्य मुद्रा या विधिग्राह्य मुद्रेचे दोन प्रकार, एक म्हणजे कागदी मुद्रा आणि दुसरं म्हणजे धातू मुद्रा किंवा धातू नाणी. त्यानंतर आहे प्रत्यय मुद्रा. या प्रत्यय मुद्रेचे पुन्हा दोन प्रकार पडतात, एक म्हणजे चेक किंवा धनादेश या माध्यमातून हे व्यवहार केले जातात आणि दुसरं म्हणजे ई पैसा किंवा अदृश्य पैसा हा मुद्रेचा. ओके, तर अशा प्रकारे हे मुद्रेचे प्रकार या ठिकाणी होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे मुद्रेचे प्रकार आपल्याला सांगता येतात. या मुद्रेच्या प्रकारांचा अभ्यास.